रियांश सपनों से सपने बांधे, कांधों से मिलाकर कांधे,
काय ऐकणार नाही हातात माझ्या नद्या.
सबको चलते हैं आगे आगे.
Welcome. नाही तर थांबा, मॅडमला उद्या हो.
हो सपनों से सपने बांधे,
त्यांना एकदा एक एक होऊ दे ना, मग लावूया. रेखा मॅडम बघा आज कसे दिसतात एकदम.
छान दिसतात.
एकदम मस्त. असंच लुक ठेवा मॅडम आता. आता चेंज नका करू.
म्हणून कुठे?
इकडे.
रियांश ने दी एक नई पहचान है, रियांश है तो पूरा हर अरमान है.
त्यांना सगळ्यांना
या.
रियांश है
नाही, राहू दे. आहेत आपण माणसं बसून बरं.
रियांश है तो कदमों में आसमान है.
त्या आमच्या सिनियर रेखा मॅडम, त्यांच्या सिनियर दुसऱ्या मॅडम येतात, त्यांची मदत करून देते मला.
उशीर झाला कामाला यायला. छान.
प्रत्येकाला एक एक बोलायला लागतं पण.
कोण कोण होतं आज?
आज आम्ही 3-4 जणच होतो.
कोण कोण?
साताऱ्याचे ते सर होते, विलास भोसले सर, आणि प्रज्ञा मॅडम एक होत्या आणि हे विष्णू सर.
भोसले सर, विष्णू सर, सर होते का?
पहिले दोन सुट्टी होती, विष्णू सरांनी मीच होते ते.
अच्छा.
खूप सर मला लय प्रश्न मला असं.
शुभमकडे द्या ना व्हिडिओ काढाय.
तुमचं नाव? नवीन आहात ना तुम्ही? काय नाव आहे?
माझं नाव ललिता सावंत.
सावळे. कुठून आलात?
मी इथंच आहे सध्या राहायला. तसं तर मी ज्योती मॅडम.
कोणातर्फे आलात? तुम्ही?
ज्योती
ज्योती मॅडमतर्फे. काय नाव आहे तुमचं?
सागर तायडे.
सागर तायडे. तुमचं नाव ऐकल्यासारखं वाटतं. जॉईन झालात तुम्ही?
हां.
हां, जॉईन आहात. ठीक. तुम्ही पाटकर. तुम्ही सर?
बाळा केस सोड.
मी अमोल कुपटे.
केस सोड.
अरे, तुमची खूप चर्चा आहे. चर्चेचा माणूस सापडला आपल्याला.
तुम्ही येणार आहे म्हणून 100%
अच्छा अच्छा अच्छा, खूप छान. सर, तुम्ही कुठून आलात?
चांगली चर्चा झाली.
मी इथं आता राहायला, पण मी जवळच आहे.
बरं बरं, जवळच आहेत ना तुम्ही? ओके, छान छान. तुम्ही घरी आलात तिकडे विष्णू सरांच्या इथे?
शिरूरला आले होते का?
हां.
घरी आलती ना, बॉटल नाही ना.
घरी
आम्ही म्हणजे लय मित्र आहे.
बॉटल्स न्यायला म्हणून म्हटलं.
हो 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 हो.
छान छान, मस्त. मॅडमनी काय जे माहिती दिली
मी पेमेंट घेत होती, तर तेव्हा मला भाऊजी पण म्हटले, ही पण म्हटली आणि मी सुरुवातीलाच म्हटलं होतं की असं असं आहे, तुझं पॅन कार्ड आणि अकाउंट डिटेल दे. तेव्हा त्या मॅडम ॲग्री नव्हत्या.
मी नाही दिले.
पण हळूहळू जसं माझं काम बघितलं तसं तसं आयुर्वेदिक प्रोडक्टचं स्वतः दोघांनी हजबंड वाईफनी रिझल्ट घेतला. त्यानंतर मग जॉबमध्ये आले. मग भाऊजींनी पण फुल टाईम दिला, मॅडमने पण फुल टाईम, सॉरी किरण सरांनी पण फुल टाईम दिला आणि मॅडमने पण फुल टाईम दिला. असं म्हणजे की जुळत गेले का. आणि मी ऑनलाईन करत असताना 6,000 रुपये आपल्याला खूप जास्त वाटतात, कारण की लोक तर आपण आपली टेक्निक वापरून जर आपण त्यांना कन्व्हिन्सिंग पॉवर दिली तर ते घेतात पण, कारण की आपल्याला तो व्यक्ती जोडवायचा आहे, म्हणजेच की तो कायमस्वरूपी आपल्यासोबत येणार आहे. पण जरी तिथे एक आणि दोन बॉटल दिले ना, तो निगेटिव्ह होणार आहे, कारण की ते आपल्याला फक्त 5 मिनिटासाठी 1000 रुपये मिळणार आहेत. पण तुम्हाला लाईफ टाईमसाठी जर लागत असेल तर किट जर दिलं तर खूप बेटर राहतं आणि तो आपल्याशी टीम मेंबर होतो, रिझल्ट मिळतात, तो पण खुश असतो. आणि आपली जे आपल्या कंपनीचं जे आहे म्हणजे टीम जोडा, स्पॉन्सर बोनस आपल्याला 100% येतो, तर त्यासाठी टीम पण जोडते, रिझल्ट पण येतो, जो आपल्याशी फॅमिलियर पण कस्टमर होऊन जातो. अशा पद्धतीने फोकसने तुम्ही पण काम केलं तर तुम्हाला पण ग्रोथ लवकर चांगली मिळेल. बाकीचे तर आहेत तुम्हाला गायडन्स करणारे, किरण सर आहेत, मॅडम आहेत आणि मॅडम पण खूप प्लॅटिनम आहेत, त्या पण आता माझ्याच मागे आहे. आम्ही दोघी म्हणजे तिघही कोर कमिटी मेंबर आहोत, लेडीजमध्ये दोघी फर्स्ट आहोत. तर खूप जबरदस्त आहे, सर्वांनाच पुढे घ्यायचा हा उद्देश आपलाच आहे. फक्त फोकसली काम करा, कुठे डगमगू नका. कुणी निगेटिव्ह झालं तर पुन्हा काही तुमच्या जर शंका असेल, काम करताना शंका भरपूर येतात, तर तुमच्या काही शंका असेल तर किरण सरांना एक्सप्लेन करा किंवा लेडीज असेल तर मॅडमशी शेअर करा.
येस.
लेडीजच्या थोड्या कुरकुरी जास्त असतात तर थोडं मॅडमशी तुम्ही डिस्कस केलं तर थोडं बरं राहील, म्हणजे की माइंडमध्ये काहीतरी आपला राहणार नाही, फ्रेशली आपण काम करायला. बाकी काय नाही, काम चांगलं आहे, कंपनी चांगली आहे, आपले CMD sir खूप छान आहेत आणि CMD sir माझ्या घरी पण म्हणजे एक सामान्य व्यक्तींना खूप जवळून पाहतात, तर खूप विजनरी सर आहेत. तर आपल्याला हे देवासारखे धावलेले आहेत आणि आपल्याला त्यातून काहीतरी करायचं आहे, हेच आपण पण डोक्यात ठेवायचं आणि त्याच पद्धतीने आपणही काम करूया.
एका बाळाला जन्म देणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. तिच्या शरीरातले सगळे मिनरल, सगळे काय त्याला म्हणतात, कॅल्शियम, हे ते सगळं शरीरामध्ये जे काय होतं ते सगळं तिचं त्या बाळाला मिळालंय. त्याच्यामुळे तिच्या शरीरामध्ये असंख्य प्रमाणात काय झाली आहे, झीज झाली. तर ती झीज भरून काढण्याचं काम काय करतात, ते लाडू करतात. त्या लाडूमध्ये आणि शेंगदाण्याच्या लाडूमध्ये किती डिफरन्स आहे, तोच डिफरन्स इथे आहे. बाकीचे ज्या औषधं आहेत ना ती स्पेशली काही काही आजारावर आहेत. जसं बीपीचं औषध वेगळं, शुगरचं औषध वेगळं, संधिवाताचं वेगळं. इथे तसं नाही. इथे 42 प्रकारची फळं आहेत, ती आपल्या शरीराच्या विविध अंगावर वेगवेगळ्या पद्धतीने काम करतं. शरीराच्या अवयवावर जिथे जिथे काय काय झीज असेल तिथे भरून काढायचं काम करतं. यालाच आयुर्वेद म्हणतात. आयुर्वेद एक प्रकारे आई आहे.
आपल्या आईला सगळं कळतं, सगळं कळतं. आपलं लेकरू कसं आहे, काय आहे, त्याची कला कशी आहे, तो कधी नाराज होतो, कधी खुश होतो. तसंच आहे अमृत ज्यूस किंवा तशीच आहे नेचर माता, जी आपली निसर्ग आहे ते तसंच आहे. त्याला आपल्या आईचंच रूप आहे. डॉक्टर काय करतो, जी काही मेडिसिन देतो ते केमिकल आहे. ते केमिकल काय करतं, ते शरीराच्या ठराविक अवयवावरच काम करणार आणि ते केमिकली काम करणार. ते तात्पुरतं फक्त सप्रेस करतं आजार, पण ते नंतर काय करतात, थांबवतं. ते सप्रेस करणं म्हणजे थांबवणं. एक तात्पुरतं 1-2 दिवस. बघा, बॉडी पेनची किंवा आपण पेन किलर एखादी खाल्ली ना, तर 2च दिवस त्याचा इफेक्ट राहतो, तिसऱ्या दिवशी पुन्हा आपल्याला दुखायला लागतं. ठीक आहे, असं आहे. पण हे कसं आहे की आपल्या शरीरामध्ये जातं आणि जिथे ज्या आजारावर काम करायला पाहिजे ना, त्याच आजारावर त्याच इफेक्टिव्ह प्रमाणे काम करतं. म्हणजे जर आजार मोठा आहे तर मोठ्या प्रमाणात जास्त इफेक्टिव्हली काम करणार, आजार छोटा आहे तर माइल्डली काम करणार. असं आपलं नेचर आहे, एखाद्या आईप्रमाणे की त्याला माहिती आहे. मग तसं आपल्या बॉडीमध्ये म्हणजे बघा ना, काही लोक म्हणतात पण की अमृत ज्यूस वजन वाढवतं पण आणि वजन कमी पण करतं का? तर ते बॉडीची रिक्वायरमेंट समजून घेतं की या बॉडीला वजन वाढायची गरज आहे, कारण सेल्सवर काम करतंय. सेल्सला माहिती आहे, ती आतमध्ये जाऊन सेल्सवर सेल्स दिसतंय ना की सेल्स कमजोर आहेत, तर तिला काय गरज आहे, पोषणाची गरज आहे, तर पोषण करण्याचं काम करतं. आणि जर फॅटी शरीर असेल तर आतमध्ये जाऊन कळतं की जी सेल्स आहे ती फॅटी आहे, मग ते फॅट रिड्यूस करतं. अशा प्रकारे कोणी जर तुम्हाला विचारलं तर हे आन्सर आहे. कळलं तुम्हाला? आणखी काही? मुख्यतः काय आहे, तिसऱ्या महिन्यापर्यंत बाळ हे छोटंसं असतं, त्याला गरम कोणतीच वस्तू चालत नाही.
त्याच्यामध्ये गरम फळं आहेत.
तर याच्यामध्ये काही गरम फळं असू शकतात, काहींचे आधी त्याला म्हणतात प्रकार नाही का, फळांचे प्रकार असतात, काही थंड असतात, काही गरम असतात त्यांच्या स्वभावाने. तर काही फळं आहेत गरम, म्हणून आपण ती रिस्क घेत नाही. आपण त्यांना एक तर 3 महिन्यापर्यंत द्यायचं नसतं, पण तरी आपण 2 महिने एक्स्ट्रा सांगतो, 5 महिन्यानंतरच प्रेग्नेंट लेडीला देतो. आणि जर बाळंतीण बाई असेल ना तर तिला हमखास द्या, तिचं बाळ आणि ती दोघंही सुदृढ राहण्यासाठी एकदम योग्य पर्याय आहे. उखाणा घ्यावा लागतो बरं का मॅडम.
ए गप्पे.
<laughs> कसं पकडलं?
असं काही नाही मॅडम, घ्यावं लागतं.
हो, चला चला, पटपट पटपट बोला.
छान कॅरी बॅग आहे का?
ओ एवढी कुठे साखर असते का तेवढी तरी?
थोडी थोडी खाणार.
<laughs> नाही तेवढी खाना तर डबा घेऊन जा. <laughs> चला बोला बोला, उखाणा घ्या.
हो, घ्या नाव घ्या. उखाणा घ्या. सरांचं नाव सांगा.
साखर एवढी भरली.